जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. परवा बकरी ईद झाली, काल निर्जला एकादशी आणि एकादशीच्या पवित्र पर्वावर मी समाज माध्यमं जास्त हँडल म्हणजे हाताळत नसतो एकादशीच्या वेळेस, आणि खास करून अशा वेळी जेव्हा आपण पाणीही पिणार नाही आहे आणि ऊर्जा संचय गरजेचा असतो, कारण की मला माझा उपवास जवळपास अठ्ठेचाळीस तासाहूनही जास्ती जास्त काळासाठी चालतो. तरीसुद्धा काल मी थोडासा एक उद्विग्न झालो एक गोष्ट बघितल्यावर की यावर्षीपासून म्हणजे गेल्या वर्षीपासूनच खरं तर एक नवीनच परंपरा सुरू झालेली आहे. ईद आली की जगद्गुरू तुकोबारायांचा अल्ला देवे अल्ला दिलावे हा अभंग घेतला जातो आणि त्याच्याद्वारे ईदच्या शुभेच्छा दिल्या जातात. आणि ही गोष्ट इतकी संतापजनक, इतकी उद्विग्न करणारी आहे की त्याला काही मर्यादा नाही. सर्वात आधी ईदच्या शुभेच्छा दिल्या जातात याच्याशी मला काही समस्या नाही, तो कोणी कोणाला द्यावी तो ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे. सर्व धर्म समभावाचा किडा असा काही वळवळलेला आहे हिंदू समाजामध्ये की तो कायमस्वरूपी वळवळतच राहणार आहे. मला राग याचा याचा येतो की त्यासाठी जगद्गुरू तुकोबारायांचा उपयोग केला जातो, त्यांच्या अभंगाचा दुरुपयोग केला जातो. सोबत अधिक एक समस्या अशी आहे की या अभंगासोबत एक कपोकल्पित काल्पनिक थाप तिथे जोडलेली आहे. त्याच्यावर सुद्धा मी खूपदा भाष्य केलेलं आहे की जगद्गुरू तुकोबाराय दिंडीसोबत कुठेतरी चालले होते आणि पाऊस सुरू झाला आणि त्यांनी मशिदीमध्ये आश्रय घेतल्यानंतर जगद्गुरू तुकोबारायांना अल्ला देवे अल्ला दिलावे हा अभंग सुचला. पहिली गोष्ट म्हणजे अशी कुठलीही घटना इतिहासात कुठेही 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 ऑथेंटिकली जिथे प्रमाण जिथे काय म्हणतात त्याला शुद्ध प्रमाणित स्वरूपात कुठेही नमूद केलेली नाही. हे कुठल्या तरी नापीक डोक्याची उपज आहे. इन्फर्टाईल माइंडमधून हे एक इन्फर्टाईल प्रोडक्ट निर्माण झालेलं आहे की ज्यामध्ये जगद्गुरू तुकोबारायांनी मशिदीमध्ये आश्रय घेतलेला असा कुठेही उल्लेख नाही आहे. आणि मशिदीमध्ये आश्रय घेतला म्हणून त्यांना अल्लाची स्तुती सुचली हा जगद्गुरू तुकोबारायांच्या निष्ठेवरच विचारलेला प्रश्न आहे. फुटो हे मस्तक तुटो हे शरीर नामाचा गजर सुटू नये. अनेकाची पूजा म्हणजे एवढंच काय तर नरस्तुती कथेचा विकार आहे नको दातारा घडू देऊ म्हणणारे जगद्गुरू तुकोबाराय मला कोणीतरी आश्रय दिला म्हणून मी त्याच्या देवाची स्तुती करेल.
हा जो जगद्गुरु तुकोबारायांचं हे जे इथे जे कॅरेक्टर असॅसिनेशन होत आहे, हे तुकोबारायांच्या चारित्र्याचं जे हनन होत आहे, हे जास्त संतापजनक आहे की तुकोबारायांना आश्रय मिळाला म्हणून आश्रित तुकोबाराय अल्लाच्या बद्दल त्याचं गुणगान करतायत. हे आपल्या थोबाडीत मारलेली चपराक आहे. हे ज्या नालायकांना, ज्या भामट्यांना, ज्या नपुंसकांना, ज्या शंढांना कळत नाही आणि खास करून ती लोक जे स्वतःला वारकरी म्हणून घेतात आणि अशा पद्धतीने शुभेच्छा देतात, त्या नालायकांना हा व्हिडिओ अवश्य दाखवा की एका ठिकाणी आश्रय भेटला म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आश्रित म्हणून ज्यांनी आश्रय दिल्या त्या यजमानांच्या ईश्वराची स्तुती करतायत. म्हणजे हे तुम्ही तुकोबारायांच्या चारित्र्याचं कशा पद्धतीनं हनन करताय याची तुम्हाला कल्पना आहे का? जगद्गुरु तुकोबाराय नम्र होते. जगद्गुरु तुकोबारायांचा एक अभंग असा सुद्धा आहे की एका ब्राह्मणाच्या इथे जेव्हा जगद्गुरु तुकोबारायांना भोजनासाठी निमंत्रित केलं तेव्हा त्यांनी त्या ब्राह्मणाची पण स्तुती केलेली आहे. पण जगद्गुरु तुकोबारायांनी त्याची एकदम तू शास्त्राच्या बाहेर जाऊन स्तुती केलेली नाही आहे. त्यांना सांगितलेलं आहे की बाबा तुकोबारायांची ब्राह्मणाची एक व्याख्या आहे. तुम्हाला थ्रू आउट गाथेमध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी मांडलेला ब्राह्मण लक्षात येईल की अभक्त ब्राह्मण जोड त्याचे तोंड काय त्याची रांड प्रसविली, वैष्णव चांभार धन्य त्याची माता, शुद्ध शुद्ध उभयंता कुळे याती. तर जगद्गुरु तुकोबारायांनी इथे तुलना करताना सुद्धा अशी केलेली आहे की बाबा जरी ब्राह्मण असला आणि जर का तो अभक्त असला, म्हणजे इथे सुद्धा ब्राह्मणाचा श्रेष्ठत्वच आहे. ज्याला अलंकार समजतात भाषेतले त्याच्या लक्षात येईल की जरी मर्सिडीज असली पण तिच्यात एसीच नाही आहे तर ती काय कामाची. असं नाही म्हणणार की अरे बाबा भलेही तुझ्याकडे मारुती एट हंड्रेड आहे पण तिच्यात एसी नाही तर काय कामाची. उदाहरण देताना सुद्धा मर्सिडीजचं द्यावं लागेल की मर्सिडीजमध्ये एसी असावाच लागतो. त्याच पद्धतीने ब्राह्मण असला तर तो भक्तिवान असावाच लागतो. अभक्त ब्राह्मण तो जरी ब्राह्मण असला ना भक्त असला आणि हा जरी वैष्णव असला, चांभार असला आणि वैष्णव असला तरी तो श्रेष्ठ आहे. ही तुलना आपल्याला लक्षात आली पाहिजे. तुकोबारायांच्या गाथेच्या अभंगांचा अर्थ काढणं हे येरागबाळ्याचं, तेथे पाहिजे जातीचे, तिथं जातीचं शुद्ध बीज पाहिजे. तुमच्यासारख्या भामट्यांचं काम नाही आहे ते तुकोबारायांच्या गाथेच्या अभंगाचा अर्थ काढणे. कुठेही काही उचलायचं, टलाट लावायचं आणि कुठेही काही त्याचा अर्थ काढायचा. त्यांनी त्या व्यक्तीची स्तुती केली नाही आहे, त्यांनी ब्राह्मणत्वाची स्तुती केलेली आहे. त्यांनी त्या ब्राह्मणाच्या देवाची स्तुती केलेली नाही आहे, तर त्या ब्राह्मणत्वाची स्तुती केलेली आहे. याचा अर्थ काय आहे की तो शास्त्रोक्त पद्धतीने, शास्त्रशुद्ध पद्धतीने त्याचं आचरण आहे. ज्या पद्धतीने जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की वर्णाश्रम करती चोख तरीच पावती उत्तम लोक, त्या अनुषंगाने तू ब्राह्मण आहेस म्हणून तू श्रेष्ठ आहेस. त्या अभंगाचा आशय मला सध्याला तो अभंग आठवत नाहीये, पण तुम्हाला गाथेमध्ये तो मिळून जाईल, त्यात काही मोठी गोष्ट नाही आहे. गाथा खूप मोठी आहे. यावेळी साडेचार चार हजार अभंग पाठ करणं तोंडचा खेळ नाही. इथे मी दोन प्रमाणं सुद्धा घेऊन आलेलो आहे, सोबत लिहून आणलेले आहेत मी, कारण की प्रत्येक वेळी अभंगाची प्रमाणं एवढी सगळी, कारण की माझं सुरुवातीपासून मी काही आळंदीचा विद्यार्थी नाही आहे आणि सगळे काही प्रमाणं मी पाठ करत आलेलो नाही आहे, पण मी गाथेचा खूप अभ्यास करतो, मी रोज गाथा वाचतो, त्यामुळे बऱ्यापैकी मला प्रमाणं, त्याचे संदर्भ, त्याची माहिती असते आणि तो अभंग गाथेत आहेच याची मला कल्पना असते.
तर अशा आशयाचे स्वतःच्या पत्नीला उपदेश करताना सुद्धा द्विजाची सेवा करावी किंवा द्विजास दान द्यावे, अशा बऱ्याच ठिकाणी द्विजाला ब्राह्मणाला दान द्यावं, ब्रह्महत्या पातक आहे वगैरे असे उल्लेख खूप ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेमध्ये थ्रूआउट आलेले आहेत. थ्रूआउट जे लोक म्हणतात की हे ब्राह्मणांनी घुसवलेले अभंग आहेत, जर अशा आशयाचे अभंग, नारायणाच्या स्तुतीचे अभंग, विष्णूच्या श्रीहरी विष्णूच्या स्तुतीचे अभंग, परवा मला कोणतरी बोलला की म्हणे रामाच्या स्तुतीचे अभंग हे ब्राह्मणांनी घुसवलेले आहेत, असे सगळे अभंग जर का घुसवलेले आहेत असं म्हटलं तर गाथा ही दहा टक्के शिल्लक राहणार, लक्षात घ्या. आणि मग ती दहा टक्केच गाथा ही फक्त जगद्गुरु तुकोबारायांनी लिहिलेली आहे. अल्ला देवे अल्ला दिलावे हा अभंग, याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे एकोणीस मिनिटाचा, तो सुद्धा मी काल बऱ्याच लोकांना फॉरवर्ड केला. हा जगद्गुरु तुकोबारायांनी लिहिलेला नाही आहे का? अर्थातच हा जगद्गुरु तुकोबारायांचाच अभंग आहे. आम्ही तुमच्यासारखं करत नाही की नाही नाही हा क्षेपक अभंग आहे, ज्याचा जे आम्हाला पटलं नाही ती प्रक्षिप्त आहे, क्षेपक आहे, हे आमची धारणा नाही आहे. सर्वप्रथम इथे दोन टोकाच्या दोन भूमिका समाज समाजामध्ये निर्माण झालेल्या आहेत. पहिली की बाबा हा अभंग तुकोबारायांनी लिहिलेला आहे, त्याच्यामुळे हे तुकोबाराय हे सर्व धर्म समभावी होते, ते मुसलमानांना अल्लाला वगैरे मानणारे होते, हा एक वर्ग. दुसरा वर्ग आहे की ते जे सांगतात की एक तर हा अभंग तुकोबारायांनी लिहिलेलाच नाही आहे, किंवा हा जर लिहिलेला आहे तर त्याचा अर्थ असा होतोय की अल्ला देवे अल्ला दिलावे अल्ला दारू अल्ला खिलावे, याचा अर्थ हा कर्तृत्वावर अभंग आहे की तू तू कर्तृत्ववान असला पाहिजेस, तू कार्यक्षम असला पाहिजेस, ईश्वरावर विसंबून असायला नको तू, म्हणजे इथे निष्क्रिय किंवा नैष्कर्माची अवहेलना केलेली आहे वगैरे वगैरे असं सांगतात. पण दोन्हीही गोष्टी चुकीच्या आहेत. मी तर नमूद करू इच्छितो की दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. जगद्गुरु तुकोबारायांनी अल्लाची स्तुती केलेली आहे का? हो, केलेली आहे. पण ती करत असताना जगद्गुरु तुकोबारायांच्या अल्लाचा अर्थ काय होतो हे आपण समजून घेतलं पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांना जो अल्ला अभिप्रेत आहे तो कुठला आहे, तर ते स्वतःच्या विठ्ठलाला Muslim भाषेत अल्ला म्हणतायत. याचा तुम्हाला अर्थ सांगतो मला काय म्हणायचं आहे की म्हणजे काय नेमकं. अल्ला ही कन्सेप्ट जी कुराणमध्ये दिलेली आहे, कुराण मजीदमध्ये जी अल्लाची ही कन्सेप्ट आहे की अल्ला हा एकमेव आहे, अल्लापेक्षा मोठा कोणीच नाही. तर मग तुकोबारायांचा तो अभंग जो आहे हरिहरा भेद नाही करू नये वाद, त्या अभंगाचं काय? जर का फक्त एकमेव अल्लाच आहे तर मग त्या अभंगाचं काय? इथे जो विठ्ठल आहे त्या विठ्ठलाला Muslim भाषेत त्यांनी, उर्दू भाषेत त्यांनी किंवा त्यांच्या अरबी भाषेत त्यांनी अल्ला म्हटलंय. कारण की त्यांनी फक्त देवाला अल्लाचं नाव दिलंय, त्यांनी अल्लाची कन्सेप्ट स्वीकारलेली नाहीये. भजन बोली एकही सार, त्याच अभंगामध्ये वाक्य येते. कुठल्या मुसलमानाच्या घरात तुम्ही भजन पाहिलंय? बरं, कुठल्या मुसलमानाच्या घरात तुम्ही अल्लाची स्तुती कीर्तन वगैरे पाहिलंय?
भजन ही कन्सेप्टच Islam मध्ये नाही आहे. त्यांनी टोटल ही स्वतःच्या वारकरी भागवत संप्रदायाला फक्त त्यांनी उर्दूमध्ये मांडलंय आणि विठ्ठलाला अल्लाह म्हणून संबोधलंय. हे लक्षात घ्या तुम्ही काय आहे, त्यांनी अल्लाह ही कन्सेप्ट नाही ॲक्सेप्ट केलेली. जगद्गुरु तुकोबारायांनी पूर्ण जो अभंग लिहिलेला आहे की बाबा की माणसाचं शरीर निघून जाणार आहे, त्यानंतर काय म्हणतात तर तुमचे कर्म शिल्लक उरणार आहेत, जवानी तुमची तारुण्य निघून जाणार आहे, मग म्हातारा झाल्यावर पिछे गदळी मिट्टी खाय वगैरे वगैरे त्यांनी जे लिहिलेलं आहे, हे जे जन्म मरणाची जी कन्सेप्ट आहे, ही जी भजनाची जी कन्सेप्ट आहे, ही जी क्रियामान कर्माची प्रारब्धाची संचिताची जी कन्सेप्ट पूर्ण अभंगामध्ये मांडलेली आहे, हे पूर्ण आउट अँड आउट तत्वज्ञान जे आहे हे भागवत तत्वज्ञान आहे, हे वारकरी तत्वज्ञान आहे. त्यामुळे आपण त्यांना भलेही सांगू आपल्या भाषेत समजून सांगताना, आपण जर का एखाद्या हिंदी भाषिक व्यक्तीशी बोलत असताना आपण जर म्हणत असू की पिताजी का ऐसा कहना है, पिताजी का वैसा कहना है, याचा अर्थ आपण आपल्या बापाला पिताजी नाही म्हणत ना, आपण आपल्या बापाला बाबाच म्हणू ना. पण तो त्याच्या बाबाला पिताजी म्हणतोय म्हणून आपण त्याच्या भाषेत त्याच्या बापाला पिताजी म्हणून समजून सांगतोय की तुम्हारे पिताजी क्या कर रहे तुम जरा उस उस पर ख्याल दो. पण हे सांगत असताना आपण आपल्या संस्कारात त्यांना समजून सांगतोय, याचा अर्थ त्याच्या बापाला आपण आपला बाप नाही बनवत आहे. इथे फक्त Muslim लोकांना उपदेश करताना त्यांचा अल्लाह हा शब्द वापरून संपूर्ण भागवत तत्वज्ञानच तिथे जगद्गुरु तुकोबारायांनी त्या अभंगामध्ये मांडलेला आहे. मोठा अभंग आहे तो, तुम्ही वाचून घेऊ शकता. त्याच्यामुळे ते ते सर्व धर्मसमभावी होते आणि त्यांनी ते अल्लाला मानायचे हे म्हणणारा हा, याने बालवाडीत पहिले ॲडमिशन घ्यावी, त्याने भाषाशास्त्र शिकावं, त्याने तत्वज्ञान शिकावं, त्याने दर्शनशास्त्र शिकावं, दार्शनिकता कशाला म्हणतात, फिलॉसॉफी कशाला म्हणतात हे त्याने शिकावं, नंतर त्याने या विषयावर चर्चा करायला हवी. मूर्ख आहे तो, मूर्ख, बाष्कळ, बालिश, गाढव, शेंबडा आपल्या भाषेत, की जो म्हणतोय की जगद्गुरु तुकोबारायांनी अल्लाची स्तुती केली आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी विठोबाची स्तुती केलेली आहे, प्रभू रामचंद्रांची स्तुती केलेली आहे. त्यांनी ज्याची स्तुती केलेली आहे तो हा सनातन धर्माचाच, आणि सनातन शब्द सुद्धा गाथेमध्ये आहे. आजच वाचलाय मी गाथेमध्ये. जे लोक म्हणतात गाथेमध्ये सनातन शब्द येत नाही, मला ते अभंग वाचताना हसायला आलं. प्रमाण देईल मी ते कधीतरी नंतर, कारण की आजच वाचलाय तर आजच मी पाठ करणार नाही तो अभंग. तर मुळात हे जेवढेही लोक तुकोबारायांच्या नावाचा आश्रय घेतात, हे डावे लिबरल्स, त्यांनी गाथा वाचली नाही. आज मला पूर्णतः या गोष्टीवर विश्वास बसलाय. मागं परुळेकर बोलला होता की कुठेही तुकोबारायांनी शाकाहाराचं समर्थन केलं नाही, मांसाहाराचा विरोध केला नाही. दोन प्रमाण तुम्हाला इथं देतो, आणि हे प्रमाण मी याच्यासाठी देतोय की तुम्ही बकरी ईदीला, बकरी ईदीसारख्या नृशंस नृशंस उत्सवाला, आसुरी उत्सवाला तुम्ही शुभेच्छा देताना जगद्गुरु तुकोबारायांसारख्या एका परमपवित्र आत्म्याच्या अभंगाचा आधार घेताय. तुम्ही जीव द्यायला पाहिजे. किंबहुना जर का आजही जर का राजेशाही असती किंवा आज कायद्याचं राज्य नसतं तर माझ्यासारख्या लोकांनी तुमचा जीव घेतला असता. घ्यायलाच पाहिजे, तुम्हाला जगायचा अधिकार नाही.
पण कायद्याची बंधनं आहेत, आपण संविधानानुसार आपलं राष्ट्र चालते, तर मग काय आम्ही फक्त शब्द वापरू शकतो. नाहीतर असल्या भडव्यांना जे जगद्गुरु तुकोबारायांच्या पूर्ण तत्त्वज्ञानाचा अपमान करून, जगद्गुरु तुकोबारायांच्या आमच्या तत्त्वज्ञानाचा अपमान करून, त्यांचा फोटो वापरून, त्यांचा अभंग वापरून अशा नृशंस सणासाठी शुभेच्छा देतात, त्यांना नरकात सुद्धा जागा नाही रे तुम्हाला. कारण की तुकोबाराय म्हणतात की जीवे जीव नेने पापी सारिखाची, नडी दुजयाची कापू बैसे. ज्याला जीवनातला म्हणजे सर्व जीवांप्रती ज्याच्या हृदयामध्ये समभाव नाही, दुसऱ्याची नळी कापायची ज्याची इच्छा होती आहे. आणि दुसरा एक अभंग आहे ज्याच्यावर मी भाष्य भाष्य केलेलं आहे याच्यापूर्वी सुद्धा, की मांस खाता हौस करी जोडणी वैरी ठेवी येला. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की जे मांसाहार करून हौस करतात त्यांनी आधीच आपला एक वैरी जोडून ठेवलेला आहे की त्यांना ह्या लोकात आणि पुढच्या लोकात दोन्हीकडे गती नाही. तुकोबारायांनी स्पष्ट सांगून दिलेलं आहे, ज्यांनी बळीप्रथेचा विरोध केलेला आहे, ज्यांनी शाक्त संप्रदायाचा सुद्धा विरोध बळीप्रथेमुळे केलेला आहे, शाक्त संप्रदायावर सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. त्या तुकोबारायांनी स्वतःच्याच आयामातील, स्वतःच्या सनातन आयामातील एका पंथाची सुद्धा टीका केलेली आहे. देवा नाही मान संतामानी मुसलमान म्हणणारे जगद्गुरु तुकोबाराय ह्या मुसलमानांच्या सणाला जाऊन शुभेच्छा देतील अल्ला देवी अल्ला दिलावे या नावाने. ज्यांनी स्वतःच्या संप्रदाय एक सोडलेला नाही त्या त्या तुकोबारायांच्या नावाने तुम्ही मुसलमानांना शुभेच्छा देतात. लाजा वाटल्या पाहिजेत आपल्याला. आपण आपले बाप चेक केले पाहिजेत की नेमके किती बापा लागले आपल्याला जन्माला घालायला. असल्या लोकांना काय म्हणावं? तुका म्हणे ऐशा नारा मोजुनी माराव्या पैजारा. अशा नालायकांना काय म्हणावं? यांना जन्म देतानाच त्याच्या आईने त्याच्या नरडीला नख का लावलं नाही? तुकोबारायांचा हा महाराष्ट्रभर होत असलेला अपमान कुठेतरी थांबला पाहिजे. संप्रदायाने याच्यावर कठोर भूमिका घेतली पाहिजे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आमचे सुद्धा जे ही ज्यांना आम्ही ऑथॉरिटी म्हणतो त्या ऑथॉरिटीसुद्धा अशा वेळी गप्प बसलेले असतात. मध्यंतरी मी बघितलं की आपल्या मनुस्मृतीच्या विरोधामध्ये कुठल्या तरी वारकरी, कुठल्या तरी, मला असा शब्द वापरायची इच्छा होत नाही, पण झाडभर संघटनेने मनुस्मृतीच्या विरोधामध्ये भाष्य केलं. वास्तविक पाहता ते वारकरीच नाही आहेत, त्यांना मनु समजलेलाच नाही आहे. आणि कुठेतरी मध्यंतरी कुठल्या तरी एका म्हाताऱ्या म्हाताऱ्याने गुरुजींना हातात टाळविना घ्यायचा सल्ला दिला होता, किंवा एक म्हातारं उठलं होतं आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्या त्या मंदिरातल्या स संपत्तीवर ताबा मिळवला पाहिजे सरकारनं, त्या स्टेटमेंटला समर्थन दिलं होतं. हे म्हातारे ह्या ह्या झाडभर संघटना आता कुठं आहेत? जेव्हा जगद्गुरु तुकोबारायांच्या नावाचा इतका जबरदस्त वाईट उपयोग करून जगद्गुरु तुकोबारायांच्या तत्त्वज्ञानाच्या विपरीत त्याचा विपर्यास करून अशा पद्धतीने शुभेच्छांचा वर्षाव केला जातो, तेव्हा ह्या संघटना आणि हे सगळे म्हातारे कुतारे, हे थेरडे हे कुठं लपलेले असतात? हा प्रश्नसुद्धा संप्रदायातल्या वरिष्ठांना विचारण्याची आज गरज झालेली आहे. त्यांना वरिष्ठ म्हणतात म्हणून. मुळात संप्रदायाची धुरा आता ज्या लोकांच्या खांद्यावर असायला हवी ती लोकं माझ्या परिचयाची आहेत, माझी आप्त आहेत, स्वकीय आहेत, प्रचंड ज्ञानी आहेत, तत्त्वज्ञानी आहेत. त्यांनी अद्वैत वेदांत असो, विशिष्टाद्वैत असो, शास्त्र असो, सहाही शास्त्र असो, पुराण असो, अठराही पुराणं, चारही वेद असो, आणि सहाही अंग असो, वेदांग ज्याला म्हणतो आपण, त्या सर्वांचा ज्यांनी अभ्यास केलेला आहे, अशी बरीचशी माझी परिचित आहेत की जे खूप उत्तम प्रकारे धर्मशास्त्रावर भाष्य करू शकतात, कुठल्याही पद्धतीचे विनोदाचार्य किंवा कॉमेडी कीर्तन न करता. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की अशा लोकांना व्यासपीठ देत नाही, अशा लोकांना आधार मिळत नाही, अशा लोकांना पाठिंबा मिळत नाही. राजकीय पक्ष आणि संघटनासुद्धा अशा लोकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहत नाही. त्यामुळे असल्या लोकांचा फाव होतं. जगद्गुरु तुकोबारायांचा हा अपमान अख्खा महाराष्ट्र उभ्या डोळ्यांनी बघतोय. तुकोबारायांच्या नावाने अशा पद्धतीची थेरं तात्काळ बंद झाली पाहिजेत, तात्काळ थांबली पाहिजेत. आणि ज्याला हौस असेल, ज्याला किडा असेल त्याने यावं, आमच्यासारख्या लोकांशी चर्चा करावी. किती तुझं अगाध ज्ञान आहे गाथेबद्दल. गाथा समजायला ज्ञान लागत नाही मित्रांनो, ज्ञानेश्वरी समजायला ज्ञान लागत नाही, तिथे समर्पण लागतं, तिथे निष्ठा लागते. ज्याची जेवढी मोठी निष्ठा तो तेवढा मोठा ज्ञानी. भक्ती, ज्ञान आणि वैराग्याच्या ह्या त्रिकुटावर आधारलेला हा भागवत संप्रदाय हा विश्वधर्म आहे, हा वैश्विक धर्म आहे, हा वैश्विक संप्रदाय आहे. त्याला बदनाम करू नका आणि त्याला बदनाम करण्याचे षडयंत्र हाणून पाडा. मी जे सांगितलेलं आहे संपूर्ण त्या गोष्टींवर विश्वास विचार करा. दोन गोष्टी महत्त्वाच्या मी इथे सांगितलेल्या आहेत की पहिली गोष्ट म्हणजे अल्ला देवे अल्ला दिलावे. इथे महाराजांनी केवळ अल्ला हा शब्द वापरलेला आहे, तत्वज्ञानाला मोठ माती दिली नाही. तत्वज्ञान भागवत तत्वज्ञानाचं आहे, त्यामुळे ते मुसलमानांना मान्य नाही, ते मुसलमानांना मान्य नाही. दुसरी गोष्ट म्हणजे इतिहासामध्ये असा कुठलाही प्रसंग घडलेला नाही की तुकोबाराय आश्रित होते कुठल्या तरी मशिदीमध्ये आणि त्यांनी हा अभंग रचला. तिसरी गोष्ट म्हणजे ही शुद्ध थाप आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांच्या नावाने ज्याही पद्धतीने अभंग सांगितल्या जातात त्या अभंगांचा अर्थ त्याचा विपर्यास करून तिथे अर्थ सांगितला जातो आणि त्यामुळे हा जगद्गुरु तुकोबारायांचा अपमान आहे. या याच्यावर भाष्य झालं पाहिजे. कलम दोनशे पंच्याण्णव अ अंतर्गत त्या त्या लोकांवर, संबंधितांवर कारवाई होणं फार गरजेची आहे, आवश्यक आहे. प्रशासनाने गंभीरतेने या गोष्टींमध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. माझे विचार तुम्हाला या संदर्भातले पटले असतील तर मला नक्की सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.